पालघर जिल्ह्यातील आदिवासी समाज दुर्लक्षितच. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. एकीकडे जागतिक आदिवासी दिन साजरा होत आहे, मात्र तो साजरा करण्यासाठी आज खरंच पालघर जिल्ह्यातील आदिवासी समाज विकासाच्या मुख्य प्रवाहात आला आहे का? पालघर जिल्ह्यातील आदिवासी समाज अनेक वर्षांपासून सोयी सुविधांपासून वंचित राहिला आहे. मुंबईच्या वेशीवर असलेल्या दरी, डोंगरी आणि नागरी अशी ओळख असलेल्या पालघर जिल्ह्यातील आदिवासी पाडे आणि गावं रस्ता, पाणी, वीज, आरोग्य व शिक्षण या प्राथमिक सुविधांपासून कोसो दूर राहिले आहेत. एक ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी पालघर जिल्ह्याची निर्मिती झाली. महाराष्ट्र राज्याच्या नकाशावर आठ तालुके समाविष्ट असलेला आदिवासी बहुल पालघर जिल्हा अशी ओळख मिळाली. जिल्हा विभाजनानंतर जिल्ह्याचा विकास होईल अशी आशा सर्व पालघर वासियांमध्ये होती. मात्र येथील राजकारण्यांनी आणि प्रशासनाने नागरिकांना वाऱ्यावर सोडले. जिल्हा मुख्यालय, जिल्हा रुग्णालय, विद्यापीठाचे उपकेंद्र, भौतिक सुविधा, पर्यटन स्थळ म्हणून विकासाचा अभाव, मच्छीमार, शेतकरी, भूमिपुत्रांचे प्रश्न, आदिवासींच्या योजनांवर पैसे खर्च न होणे, अनेक विभागात रिक्त जागा अशा एक ना अनेक समस्यांच्या विळख्यात आदिवासी बहुल पालघर जिल्हा सापडला आहे. येथील आरोग्याची व पाण्याची समस्या तर खूपच गंभीर आहे. गेल्या अनेक वर्षात हा प्रश्न सुटलेला नाही. आजही चांगले उपचार घेण्यासाठी एकही सुसज्ज रुग्णालय नसल्याने या ठिकाणच्या नागरिकांना मुंबई किंवा गुजरात गाठावे लागते. एकोणीसशे एक्क्याण्णव ते ब्याण्णव मध्ये जेव्हा देशाची अर्थव्यवस्था खुली करून अर्थक्रांती सुरू झाली होती, त्याचवेळी जव्हार तालुक्यातील वावरवांगणीमध्ये एकशे पंचवीसहून अधिक बालकांचा कुपोषण आणि उपासमारीमुळे मृत्यू झाला होता. त्यावेळी या घटनेने संपूर्ण देश हादरून गेला होता. या घटनेची दखल जागतिक स्तरावर युनोने देखील घेतली होती. या घटनेमुळे जव्हार, मोखाडा हे दोन्ही तालुके राज्याच्या नकाशावर ठळकपणे चर्चेत आले. मुख्यमंत्री आणि मंत्र्यांचे दौरे या भागात सुरू झाले. मंत्र्यांच्या गाड्यांचा धुरळा उडाला तसा आश्वासनांचा पाऊसही पडला. विकासाच्या योजना आखल्या गेला, त्यासाठी कोटीच्या कोटी उडाणी झाली, मात्र त्याची अंमलबजावणी कितपत झाली हे स्वातंत्र्याची शहात्तर वर्षे उलटत असताना समोर आलेल्या कित्येक घटनांनी सिद्ध केले आहे. गेली वीस वर्ष पालघर जिल्हा पिण्याच्या पाण्यापासून त्रस्त आहे. पिण्याच्या पाण्यासाठी जव्हार, विक्रमगड, मोखाडा, डहाणू, तलासरी, वाडा, पालघर या तालुक्यात शासनाने वीस वर्षात हजारो कोटी रुपयांचा खर्च केला आहे, परंतु तो पैसा गेला कुठे हा मोठा प्रश्न आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुर्गम ग्रामीण परिसरात कुटुंबाला नळाद्वारे पाणी देण्यासाठी जल जीवन मिशन योजना तयार केली. मात्र ही योजना पालघर जिल्ह्यात घोटाळेबाज कारभारात अडकली. जव्हार, मोखाडा, विक्रमगड तालुक्यातील आदिवासी खेड्यापाड्यात पाणी पोहोचले नसल्याने आजही येथील आदिवासींना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे.
या पाड्यांना स्वातंत्र्याच्या शहात्तराव्या वर्षात तरी मुख्य प्रवाहात सरकार आणेल का, असा सवाल येथील आदिवासींना पडला आहे. एकंदरीत या सर्व परिस्थितीवरून पूर्वीचे महाविकास आघाडीचे सरकार असो की आताचे महायुतीचे सरकार असो, गेल्या अनेक वर्षांपासून पालघरमधील नागरिकांच्या पदरात आश्वासनाच्या पलीकडे काहीच पडलेलं नाही. अनेक समस्यांच्या गर्तेत सापडलेला पालघर जिल्हा मुक्त कधी होणार, असा प्रश्न या आदिवासी दिनानिमित्त उपस्थित होत आहे. यावरील तुमचे काय मत आहे आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.